भूमी मालमत्ता अधीक्षकांचा बनावट शिक्का तयार करून पालिकेच्या मालकीची जागा खाजगी व्यक्तीला विकणाऱ्या पालिकेच्या शिपायासह 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली. पालिकेत सध्या एक एक धक्कादायक आणि खळबळजनक प्रकार चव्हाट्यावर येत आहेत. बांधकाम विभागातील बोगस शिक्के तयार करून बांधकाम परवाने दिल्याचं प्रकरण ताजं असतानाच पालिकेतील शिपायाचा अफलातून प्रकार समोर आला. या महाशयानं तर कहर केला. भूमी मालमत्ता अधीक्षकांचा बनावट शिक्का तयार करून पालिकेच्या मालकीची जागा चक्क खाजगी व्यक्तीला देण्यात आली. IN Solapur news चॅनलनं ही बाब उजेडात आणताच एकच खळबळ उडाली. प्रशासन यंत्रणा खडबडून जागी झाली. अखेर पालिकेच्या मालकीची नेहरू नगर येथील जागा खाजगी व्यक्तीला विकणाऱ्या अंबादास बापू वट्टे, खरेदी करणारा मोहन गोपाळराव पाटील, या खरेदीतील साक्षीदार पंढरीनाथ नारायण पारसे, संजय भीमराव कुलकर्णी अशा सर्व महाभागाविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पालिकेत कसा सावळा गोंधळ आहे, खरेदी विक्री होताना कसा गोलमाल होतो, पालिकेची शासनाची कशी फसवणूक होते हे दाखवून देणारं आणि चक्रावून सोडणारं हे प्रकरण आहे. अंबादास वट्टे याला आणखीन कुणी कशा प्रकारे मदत केली, खरेदीदार मोहन पाटील कशा प्रकारे संपर्कात आला, यासह साक्षीदार यांनी कशाच्या आधारावर साक्ष दिली, खरेदी दस्त कशा प्रकारे मंजूर आणि नियमित झाला, अशी सगळी भानगड आता बाहेर येणार आहे. मुळात पालिकेच्या मालकीची जागा बिनधास्तपणे विकणाऱ्या अंबादास वट्टे यांनी आणखीन कुठले प्रताप केलेत हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. याचबरोबर आमच्या पालिकेचा कारभार कसा रामभरोसे सुरू आहे हे देखील या प्रकरणानं चव्हाट्यावर आलंय. पालिकेचाच कर्मचारी पालिकेच्या जागेची बनावट शिक्का तयार करून परस्पर विक्री करतो. या प्रकारानं पुरती पालिकाच हादरली. सध्या पालिकेत नगरसेवक नाहीत, त्यांचं प्रशासनावर असणारं नियंत्रण नाही. प्रशासन राज पालिकेत आहे. यामुळं सावळा गोंधळ, एक कल्ली कारभार सुरू असल्याचा मुद्दा मांडला जातोय. अलीकडे समोर आलेली एक एक प्रकरणं चक्रावून सोडणारी आहेत. अशात पालिकेच्या कर्मचाऱ्यानं पालिकेची जागा विकल्याचा प्रकार म्हणजे कुंपणानं संपूर्ण शेत खाल्ल्याचा प्रताप म्हणावा लागतो. पालिकेत आता आणखीन काही होणं बाकी आहे असा संतप्त सवाल विचारला जातोय.
पालिका आयुक्तांनी हे प्रकरण गांभीर्यानं घेऊन बांधकाम विभाग, भूमी मालमत्ता यासह अन्य महत्त्वाच्या विभागांचा पुरता लेखाजोखा घेण्याची गरज आता निर्माण झाली आहे. पालिकेला चुना लावणाऱ्या महाभागाला आणि यावर डल्ला मारणाऱ्या संधी साधू मंडळींवर कडक कारवाई कशी होईल हे पाहणं गरजेचं आहे. अन्यथा काळ सोकावत जाईल आणि भ्रष्टाचार बोकाळतच जाईल हे उघड आहे.